मित्रांनो, इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य कसं केलं तर डिवाइड अँड रूल, म्हणजे तोडो फोडो राज करो. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इंग्रजांची जी नीती आहे ती भाजपने अवलंबलेली आहे. आणि भाजपने जेव्हा ही सुरुवात केली तेव्हा त्याची पहिली सुरुवात महाराष्ट्रात शिवसेना संपवून शिवसेना अर्धी केली. आणि आता शिवसेनेचा जो दुसरा पार्ट आहे म्हणजे एक Uddhav Thackeray आणि दुसरे Eknath Shinde, या दोघांनाही भाजप संपवणार की काय असा एक प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. नमस्कार, मी अमित जोशी, वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार एक छोटासा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. भाजप हा असा एक पक्ष आहे, म्हणजे तुम्ही उत्तर प्रदेशात गेला तर त्यांनी तिथे डिवाइड केले, म्हणजे मुलायमचा मुलगा अखिलेश आणि त्याचे काका यांना वेगळं केलं. बिहारमध्ये त्यांनी तेच केलं, तेज प्रताप सिंग यादव याला वेगळं केलं, त्याच्या भावाला वेगळं केलं. जिथे जिथे भाजप गेली तिथे तिथे भाजपने तोडो फोडो राज करो. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस पर्यंत तशी परिस्थिती नव्हती, पण दोन हजार एकोणीस नंतर Uddhav Thackeray हे मुख्यमंत्रीपदी बसले. आता त्याच्यामध्ये पण दोन वाद आहेत. पहिला वाद असा आहे की काही लोक असं म्हणतात की उद्धव ठाकरेंचं चुकलं की त्यांनी मुख्यमंत्री पद घेताना भाजपला दूर केलं. आणि दुसरे असं आहे पार्ट त्याच्यामध्ये की लोक असंही म्हणतात की नाही, बंद दारावर अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली, कारण उद्धव ठाकरेंना अडीच वर्ष जी पहिली आहे ते मुख्यमंत्रीपद देण्याचं मान्य करण्यात आलं होतं. आता नेमकं काय घडलं हे फक्त मातोश्रीवर जेव्हा तिघं तिकडे अवलंब होते उपस्थित त्यावेळी त्यांनाच कळणार. पण इतकं निश्चित आहे की त्यानंतर भाजपने Uddhav Thackeray यांना संपवण्यासाठी सर्व काही पणाला लावलं, सगळे डावपेच आखले, रणनीती आखली. आणि मग असं झालं की काही बडे मासे त्यांनी E D, C B I, I T यांच्या माध्यमातून गिळले आणि ते गिळताना जे काटे आहेत ते बरोबर त्या नेत्यांच्या घशाभोवती बसवले. त्यातीलच काही नेते जे मग शिवसेना सोडून भाजपसोबत निघून गेले. ते निघून जाताना याची काळजी घेतली भाजपने की निवडणूक आयोगाला हाताशी धरून चिन्ह, पक्ष हे सर्व काही एकनाथ शिंदेना देऊन टाकलं. म्हणजे एक शिवसेना होती, तिथे झाली दुसरी शिवसेना. मग लोकांना असं वाटू लागलं की नाही, शिंदेना ते उभारी देतील आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांना संपवून टाकतील. पण आता असं वाटायला लागलंय की भाजपला Uddhav Thackeray तर नकोच, पण त्यांना एकनाथ शिंदेही नको. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून त्यांना शिवसेना हे जे नाव आहे ते हद्दपार करायचं आहे. कारण तुम्ही बघाल तर गेल्या काही महिन्यांपासून म्हणजे मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आल्यानंतर आणि भाजपची ताकद ही महाराष्ट्रात वाढल्यानंतर जर कोणाला बाजूला केलं गेलं असेल, सारलं गेलं असेल तर ते Eknath Shinde यांना सारलं गेलं. एकनाथ शिंदेच्या विरोधात षडयंत्र रचली गेली, त्यांचे सगळे प्रकल्प आहे त्याला स्थगिती दिली गेली, शिंदेना वेळोवेळी दाबण्याचा प्रयत्न झाला, त्यांचे मंत्री आहेत, त्यांचं स्वतःचं खातं आहे, तिथे फडणवीसांनी आपली माणसं ठेवली का, तर तो वॉच त्यांच्यावर राहावा म्हणून. त्यामुळे शिंदे खिळखिळे झाले. जर Uddhav Thackeray आणि राज ठाकरे हे पालिका निवडणुका ज्या आता आहेत त्या एकोणतीस पालिकेपैकी काही महत्वाच्या पालिकांमध्ये एकत्र आले नसते तर निश्चितपणे शिंदेना संपवण्याचं काम हे भाजपने केलं असतं. आता तुम्ही त्याच्यावर म्हणाल का, तर एकोणतीस पैकी पंधरा ठिकाणी अगदी शेवटचे चोवीस तास उरले असताना भाजपने माघार घेतली आणि स्वबळावर उभे राहिले. पण ते कल्याण डोंबिवली, ठाणे आणि मुंबई या जे महत्वाच्या पालिका आहे तिथे शिंदेना बाजूला करू शकले नाही, कारण ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. भाजपने जो सर्वे केला तो सर्वे हाच सांगत होता की ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मराठी मतांचं जे विभाजन आहे ते टळलं जाईल, मराठी माणसं एकत्र येतील आणि त्याचा फायदा हा ठाकरे बंधूंना होईल. त्यामुळे मुंबई काबीज करायची, ठाणा काबीज करायचा, हे जे भाजपचं स्वप्न होतं ते अधुरं राहिलं असतं आणि ते पूर्ण करण्यासाठी मग शिंदेना त्यांनी सोबत घेतलं. आता एक गोष्ट तुम्ही ही लिहून ठेवा की जर उद्या महाराष्ट्रातल्या या एकोणतीस महानगरपालिकापैकी बहुतांश ठिकाणी जर भाजपचं सरकार आलं तर त्याचा सर्वात मोठा फटका हा अप्रत्यक्ष म्हणा किंवा प्रत्यक्षपणे म्हणा हा Eknath शिंदेना बसणार आहे आणि एकनाथ शिंदेची तिथे होटी सुरू होणार, कारण भाजपला कळणार की आपण खाली फक्त विधानसभेत नाही, आपण स्थानिक स्वराज्याच्या पहिल्या टप्प्यात नाही तर दुसऱ्या टप्प्यात आणि तिसऱ्या टप्प्यात देखील सरस ठरलो आहे. आपण महाराष्ट्रात आता एकदम काबीज केलेली आहे, महाराष्ट्रात आपण टिकून राहिलो आहे. हे जेव्हा भाजपच्या या निवडणुकीनंतर लक्षात येईल तेव्हा सर्वात पहिली बळी हा जाणार आहे एकनाथ शिंदेचा. त्यामुळे एकंदरीत स्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंना संपवण्याचे प्रयत्न केले, ते संपले नाहीत. त्याला कारण असं होतं की उद्धव ठाकरेंकडे जी फौज आहे निष्ठावंताची, तशी फौज आज कोणत्याही पक्षाकडे नाही. त्यांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्यावर विश्वास दाखवणारे अनेक असंख्य हजारो कार्यकर्ते यांनी त्यांना बळ दिलं आणि त्यामुळे Uddhav Thackeray आज टिकून आहेत. त्यातच आता राज ठाकरे त्यांना येऊन मिळाले आहेत. एक से भले दो, दोन भाऊ एकत्र आल्यामुळे भाजपची मोठी गोची झालेली आहे. पण मला असं वाटतं की भाजपने ठरवलेलं की उद्धव ठाकरेंनाही संपवायचं आणि त्यानंतर हळूहळू शिवसेनेचे जे दुसरे पार्ट आहेत, पार्ट टू म्हणजे Eknath Shinde यांनाही संपवायचं, कारण तिसरा पार्ट हा तयार होणार नाही. उद्या कोर्टाने जर निकाल दिला किंवा असे वीस ते पंचवीस आमदार आहेत जे फडणवीसांना मानणारे आहेत, ते तिसरा पक्ष काढणार नाही, तिसरी शिवसेना येणार नाही, ते थेट भाजपमध्ये जातील. त्यामुळे जे फडणवीसांच्या डोक्यात आहे, जे भाजपच्या डोक्यात आहे, जे केंद्रीय नेतृत्वाच्या डोक्यात आहे भाजपच्या, की महाराष्ट्राच्या राजकारणामधून शिवसेना हे नाव संपवायचं. आता येणाऱ्या काळामध्ये कळेल, एक वेळ Uddhav Thackeray ठर एक तरुण जातील, पण एकनाथ शिंदेचं काय होणार? ते तरणार का? भाजप त्यांना साथ देणार का? भाजप त्यांना डच्चू देणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं एकतर सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर याच महिन्यात मिळतील किंवा मग निवडणुका होतील, त्याचे निकाल येतील त्यानंतर मिळतील. मी अमित जोशी आपली रजा घेतो. पुन्हा एकदा भेटेन बुधवारी एखादा नवा विषय घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.